36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
उत्तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीच्या गडावर शारदीय नवरात्र उत्सवासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. या 9 दिवसांच्या उत्सवासाठी राज्यभरातून लाखो भाविक सप्तशृंगी गडावर येत असतात. त्यामुळे ट्रस्ट आणि स्थानिक प्रशासनानं भाविकांची सोय आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी विशेष नियोजन केलं आहे. भाविकांच्या विशेष व्यवस्थापक सप्तशृंगी निवासिनी ट्रस्टचे सुदर्शन दहातोंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी भाविकांच्या सोयीसाठी अनेक नवीन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं निवास, भोजन आणि पाणी पुरवठा यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. स्वच्छता उत्सवादरम्यान गडाची आणि परिसराची स्वच्छता राखण्यासाठी विशेष पथके काम करणार आहेत. सुरक्षा व्यवस्था उत्सवाच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. गडावर येणाऱ्या प्रत्येक मार्गावर आणि प्रमुख ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. संशयित हालचालींवर नजर ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे आणि ड्रोनचा वापर केला जाणार आहे. सप्तशृंगी गडावर नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू झाली असून भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. यंदाचा उत्सव सुरक्षित आणि यशस्वी करण्यासाठी प्रशासनासोबत भाविकांचं सहकार्य देखील आवश्यक आहे. नवरात्रीच्या पहिल्या माळ्यापासूनच गडावर भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे.
सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट या विश्वसंस्थेअंतर्गत सालाबादप्रमाणे येणारा शारदीय नवरात्र आणि कोजागिरी उत्सव यात्रा या अनुषंगाने यापूर्वी जिल्हा प्रशासनाने दिलेल्या ज्या काही मार्गदर्शक सूचना असेल, आपत्ती व्यवस्थापन कायदा असेल आणि याबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वस्त संस्थेने भाविकांच्या सेवा सुविधेमध्ये केलेलं नियोजन. या अंतर्गत मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी 24 तास सुरू असणार आहे. प्रसादालय व्यवस्था, महाप्रसाद व्यवस्था जी काय आहे ती सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत निःशुल्क स्वरूपात भाविक वर्गासाठी उपस्थित असेल. तसेच आलेला बंदोबस्त, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची भोजनाची व्यवस्था या दृष्टीने नियोजन झालेलं आहे. अपुऱ्या व्यवस्था पडू नये भक्तनिवासच्या, त्या दृष्टीने विश्वस्त संस्थेने कावडधारक असेल किंवा ज्योतधारक असेल किंवा या व्यतिरिक्त तृतीयपंथी उपक्रमातील छबिनाचा उत्सव असेल, याबरोबर तीच घटी बसणाऱ्या महिला असतील, या सर्वांसाठी शिवालय तीर्थ येथे मोठं टेंट टाकलेला आहे, वॉटरप्रूफ टेंट. तिथे स्वच्छतागृहांची व्यवस्था केलेली आहे, ठिकठिकाणी पानपोह्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की जवळपास 650 स्वयंसेवक, महाराष्ट्राचे पोलीस विभागाचे 350 पोलीस कर्मचारी, राज्य होमगार्ड विभागाचे स्वयंसेवक, याबरोबर ती विद्युत विभाग असेल, राज्य परिवहन विभाग असेल, RTO असेल, महसूल विभाग असेल, या सर्व विभागांचे स्वयंसेवक, कर्मचारी, अधिकारी वर्ग या उपक्रमामध्ये तैनात असणार आहे. जवळपास 2500 ते 3000 या संख्येने विविध स्तरावरील स्वयंसेवक, कर्मचारी, त्यानंतर अधिकारी वर्ग यासह प्रशासनातले महत्त्वाचे घटक या यात्रा उत्सवाच्या नियोजनात मागील 2-2.5 महिन्यापासून कार्यरत आहे.
या अंतर्गत मंदिर 24 तास भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असताना सर्व भाविकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा कर्मचारी, CCTV यंत्रणा यासह ध्वज मानकरी जे आहेत त्यांच्या कुटुंबियांसाठी, त्या व्यक्तिशः त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबियांची काळजी म्हणून विमा, त्यानंतर जनसुरक्षा विमा यासह जे स्वयंसेवक या यात्रेच्या काळात योगदान देणार आहेत त्यांच्यासाठी देखील अन्य विमा पॉलिसी अशा अनुषंगाने सर्व पूर्तता विश्वस्त संस्थेने सालाबादप्रमाणे केलेली आहे. नियोजन विचारात घेता यावर्षी पावसाळा आहे, त्यामुळे जो चिंतन हॉलच्या खालील परिसर आहे तिथे नव्याने SS railing आपण कार्यान्वित करतोय, जेणेकरून एक 850 ते 1000 भाविक तिथे त्या परिसरामध्ये पावसा पाण्याचे उभे राहतील. यासह जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने राज्य शासनाच्या उपक्रमांतर्गत ब वर्ग जो मंदिर देवस्थानाचा विषय आहे त्या अंतर्गत आलेल्या निधीच्या माध्यमातून स्थानिक ग्रामपालिका ही निवारा शेडची उपलब्धता करत आहे. दर्शन मार्गाच्या पुढील बाजूला मुख्य प्रवेशद्वाराजवळ तिथे मोठमोठे बॅरिगेट्स लावून भाविकांची दर्शन रांगेचं नियोजन करण्यात आलं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.